या महाराष्ट्रातील मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र खान्देश कोकण अशा, अशा तमाम भागामधून भागा जे काही माझे प्रशिक्षणार्थी बांधव आलेले आहेत त्यांचे मी प्रथम आभार मानतो आणि आपल्या इथे जे काही आपले नऊ प्रशिक्षणार्थी इथे उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांचे मी अगोदर मनापासून आभार मानतो कारण की त्यांनी एवढं धै्या या ठिकाणी दाखवलेला आहे आणि मित्रांनो त्या ठिकाणी आपल्या इथे जे काही आपले नेतृत्व आहे ते आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील तसेच साबळे साहेब असतील अशा तमाम जे आमचे काही नेतृत्व आहेत यांचा देखील यामध्ये खूप मोठा वाटा आहे तर हा। आणि जे काही आपले प्रशिक्षणार्थी ग्राउंड मध्ये फिरत आहेत त्यांनी कृपया खाली बसून घ्यावं तर मित्रांनो आपण इतक्या दिवसापासून आपला संघर्ष आहे आपल्याला या शासनाने महिन्याची नोकरी आपण ते सहा महिन्याचे आपण अकरा महिन्यापर्यंत नेलं आपल्याला खूप असा संघर्ष करावा लागत आहे पण मला एक सांगायचं आहे आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहे आपण या देशामध्ये जन्माला आलेलो आहे आणि या देशामध्ये जर आपल्याला शिक्षण घेऊन रोजगारासाठी एवढा संघर्ष करावा लागत असेल तर आपल्याला ही कुठे ना कुठे मनाला आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला आपलं संघटन तुम्हाला आम्हाला आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या देखील आपल्याला परावर्तित करावी लागेल अन्यथा या गेंड्याच्या कातडी असणाऱ्या शासनाला तुमची आमची जाणीव येणार नाही चमचा तो तोंडान घेऊन जन्माला आलेला सत्यजित तांबे विधानसभेमध्ये घुजून बसलाय त्यांना पूर्ण सकाळ आम्ही सांगू इच्छितो तू आमच्या पदवीधरांचा मतदान घेऊन आमदार झालास तू पदवीधरांचा आमदार झालास हे या महाराष्ट्रातील बाला बल पोरं आहेत ही छत्रपती शिवरायांच्या विचारांची वारसदार आहेत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची वारदार आहेत तुला सांगून ठेवतो जसा तुझ्या मामाच्या त्या ठिकाणी पराभव झाला आहे येत्या काळामध्ये पदवीधर मतदारसंघात तू कसा आमदार होऊन जातो आम्ही या महाराष्ट्रातील करून बोलतो मला सांगण्या आहे त्या संतजी तांबळेला या ठिकाणी एक साधू संतांचा दु आशीर्वाद आणि तडकात घेताय या राज्यात शेतकऱ्या कष्टकऱ्यांच्या लेकरांचा तू तडतडत घेताय बालाजी पाटील चाकुडकर नावाच्या मराठवाड्याच्या भूमिपुत्राचा देखील तडकात घेत आहे तुझा या नाशिकच्या भूमीमध्ये आज आम्ही त्या तो संगमनेरचा आहे या भूमीमध्ये आपण आलेलो आहे तो 25 घरांचं मतदान घेऊन आमदार झालेला आहे तो एक दिवस या माझ्या बालपणा भेटण्यासाठी आला नाही काय कामाचे असेल लोक आपण शासनामध्ये घालून दिलेले आहेत का म्हणून यांना घेतला आहे का म्हणून आपण यांचे झालेलो हो। आहोत प्रामाणिक माणसांना अन्याय अत्याचाराने त्रास सहन करावा लागत आहे गुणामध्ये तुम्हाला आम्हाला बसावं लागत आहे म्हणजे तिच्या पुढच्या काय फक्त यांच्या बापाच्या नावाच्या आहेत का म्हणून या शासनाला आम्हाला सांगायचं आहे प्रश्न पोरांना तुम्ही आमदार करतात खासदार करतात मंत्री करतात पण या पुढे सांगतो हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे ज्या शिवरायांनी या देशाला ज्या शिवरायांनी या देशाला क्रांती शिकवली ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समता बंधुता आणि संविधान दिलं त्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे म्हणून या महाराष्ट्रातील येथे असलेली माझी एक एक माता बहीण माझा येथे एक एक बांधव हा एक महापुरुषाच्या विचाराचा वारसदार आहे म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या सत्तेच चा समीकरण जर आम्ही बिघडून नाही लावलं तर आम्ही ही शेतकऱ्याची अवलाद या पुढे काळात लावणार म्हणून मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या दिसली पाहिजे अहो आपण सांगलीमध्ये कृष्णामाईच्या काठावरती आपला आंदोलन मित्रांनो कृष्णाबाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं बाबांनी त्या ठिकाणी आपल्या कित्येक तरुणांच्या सोयी सुविधा केल्या कालच्या दिवशी ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या होत्या त्या ताई तिथे बोलल्या प्रश्न केला तर मी माझा एक प्रशिक्षणार्थी म्हणून आणि त्या ताईचा बांधव म्हणून मला त्या ताईला एक प्रश्न विचारावा असं वाटतो माझी ताई तू या नेतृत्वांना ने दरवेळी तिथे उभं लावून प्रश्न विचारतेस पण तू एक प्रश्नाचं उत्तर दिलस का तुझी सोय सांगलीमध्ये झाली तुझी सोय आजाद मैदानामध्ये झाली नवे नवे तर अनेक ठिकाणी तुझी सोय झाली पण नाशिकची तू प्रॉपर होतीस तू या आंदोलनासाठी तुझं काय योगदान दिलं या प्रश्नाचं आम्हाला उत्तर दे मला या प्रश्नाचं उत्तर दे, दे। आणि यासाठी मी ही माफी मागतो सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनी माझ्या या खानदेशाच्या आहेत पण आम्ही आमच्या परिपतीची काही मदत करू शकलो नाही हा खरं जाणता एक चुकीचा असा आहे आहे म्हणून ताईला परत परत, परत प्रश्न विचारू नकोस तू तु या तुझ्या खानदेशाच्या भूमीमध्ये आल्यावरती आंदोलनासाठी काय सहकार्य केलं माझ्या माता बहिणींना तू विचारतं का इथे तुमची प्रसादनांची काही सोय होत आहे का तू तरुण म्हणे तरुणी म्हणून बोलतेस तसं माझ्या माता भगिनी तू विचारतो का कर्तव्य आहे प्रश्न तुला नेतृत्वाला काय प्रश्न विचारतात माझ्या त्या बहिणीला सवाल आहे नेतृत्वाला काय प्रश्न विचारते जे तुझ्यासाठी भांडण करतायत आणि त्यांना प्रश्न विचारते अरे विचारायचा असेल प्रश्न अरे विचारायचा असेल प्रश्न तर त्या तुझ्या त्या चार मंत्र्यांना विचार जे या देशाच्या विधान भवनामध्ये बसवले ताई विचाराच्याच असेल प्रश्न सोड्या छगन भुजबळ ला विचार विचारचा असेल प्रश्न सोड्या दादा भुसेन विचार अच्छा विचारायचा असेल प्रश्न तर त्या नरहरी छिरवाडांना विचार इतके लोक तुझ्या जिल्ह्यातले मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांना तू प्रश्न विचार तू प्रश्न या नेतृत्वाला काय विचारते काय हो बाबा पश्चिम महाराष्ट्रातले बाबा पश्चिम महाराष्ट्रातले आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे मराठवाड्यातले असे नेतृत्व तुमच्या आमच्यासाठी ने संघर्ष आहेत अहो त्या लोकांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परमेश्वराच्या आई वडिलांच्या आशीर्वादाने त्या लोक इतके समृद्ध आहेत एसीच्या याच्यामध्ये झोपणारे एसीच्या गाड्यांमध्ये फिरणारे लोक आज इतक्या डिग्रीच्या या तापमानामध्ये आपल्यासाठी इथे बसलेले आहेत ही देखील मित्रांनो तुम्ही आम्ही दखल घेतली पाहिजे आणि त्याही उपरोक्त सांगायचं झालं तर शिक्षक आमदार या साहेब साहेब तुम्हाला माहिती असेल हा दराडे नावाचा माणूस शिक्षकांची मत घेऊन तीस वर्षापासून या राज्याच्या दराडे आमदार आहे तर दराडे या ठिकाणी आला का मला हा देखील प्रश्न आहे आणि एकेरी उल्लेख करणं हा जरी संस्काराचा चुकीचा भाग राहिला तर आमचा आता सहनशीलतेचा आता संपून गेलेला आहे कारण की कारण की कसं आहे शेतकऱ्याच्या पोरांनाच संस्कार आहे शेतकऱ्यांच्या पोराला लाज आहे इज्जत आहे माझ्या माता भगिनीला आम्हालाच सगळं लावून दिलं आहे आणि तुम्ही फक्त आमच्या उरावरती निवडून यायचं आमच्या मतावरती निवडून यायचं आमच्यावरती रुपयांचे घोटाफे करायचे आणि फुलं आम्हालाच गुलाम म्हणून वापरायचं आता ते टेंडन्सी आम्ही चालू देणार नाही

फलंदाशी संघटन मजबूत करून आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढत आहोत तर राजकीय दृष्ट्या देखील तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी आपल्याला पुढील काळामध्ये लढावं लागणार आहे म्हणून या लोकांनी जितकं हे राज्य लुटलं आहे या लोकांनी जितकं हा देश लुटला आहे तसं या लोकांना लुटण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये म्हणणार आहोत म्हणून हा धमकी वजा इशारा समजा किंवा काही समजा पण हा शेतकऱ्याचा पुराचा आक्रोश आहे अहो आमचा मराठवाडा अनेक वर्षापासून आमचा मराठवाडा कधी दुष्काळाच्या तडाखाने फुलाखत होता दुष्काळाच्या तडाखाने फुलाखत असणार आमचा मराठवाडा एक वर्षाने दुष्काळ त्या ठिकाणी होता पण पाऊस इतका जबरदस्त झाला तर माझ्या सगळ्या लावून बसला माझ्या शेतकऱ्या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याची देखील या ठिकाणी या आंदोलनात आहेत म्हणून मी आम्ही या ठिकाणी मित्रांनो आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोराव सर्वसामान्य कष्टकऱ्यांची पोराव आपल्याला नसतं आता मी थोड्या जवळ माझ्या शेतकरी म्हणून गाव आहे खेड्या गावात मी पण आहे तर तिथून आम्हाला येण्यासाठी खर्च लागतो प्रत्येक मातापतीला हो हो खर्च लागतो तर इतका संघर्ष आम्हाला या ठिकाणी करावा लागत आहे पण एकाही आमदाराला आमची किव येत नाही एकाही खासदाराला आमची किव येत नाही एकाही मंत्राला आमची किव येत नाही मग तुम्ही आमच्यासाठी जर नाही होत असाल तर मग येत्या काळामध्ये आम्ही तुमचा विचार करणार नाहीत कारण की आम्हाला आमचा विचार करायला वेळ नाही आम्ही तुमचा कुठून विचार करू म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवून घ्या म्हणून मला सांगणं आहे या शिक्षक आमदारांच्या आता निवडणूक येतील या पदवीधरांच्या आता निवडणूक येतील तुम्हाला काहीतरी खोट गाजर देतील तुम्हाला माय म्हणतील बहीण म्हणतील ताई म्हणतील तुम्हाला बाप म्हणतील युवा नेता म्हणतील अनेक काही काही म्हणतील आणि तुमच्याकडनं नोंदण्या करून घेतील आणि नोंदण्या करून तुम्हाला हजार पाचशे काहीतरी देतील तुमचं मत हे लोक चोरून घेऊन जातील तुमच्या जाताने तुमच्या लोकशाहीचा हे लोक फोन करून टाकतील म्हणून तुम्ही सज्ज होऊन ज्या ज्या लोकांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही ज्या ज्या आमदार खासदार पाठिंबा दिलेला पक्षा नाही पक्षातला सो विनोदी तास हो सत्य तासो काही येतो ज्यांनी आमचा विचार केला नाही येत्या काळामध्ये आम्ही देखील त्याचा विचार करणार नाही या इथे माझ्या प्रत्येक मतामध्ये घेऊन जाणार म्हणून जाता जाता एकच सांगतो हा संघर्ष तुमचा आमचा आहे आपल्या या संघर्षाचे साक्षीदारखेकर साहेबांसारखे महाराष्ट्र राज्य ही योजना नसता हा आपल्याला एक आपल्या हक्काची नोकरी करून घ्यायची आहे आणि या नाशिकच्या गोदावरीच्या पवित्राच्या भूमीवरून या तम्रकराज भगवानाच्या भूमीवरून आम्हाला एकच शपथ घेऊन जायची आहे शपथ होण्यापेक्षा आम्हाला इथून एक करून जायचा आहे जोपर्यंत आम्ही आमच्या हक्काची नोकरी इथून घेऊन जात नाही तोपर्यंत आम्ही देखील या ठिकाणी उठणार नाही हा देखील आमचा एक सवाल या शासनाला असेल म्हणून या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना या राज्यातल्या दोघ उपमुख्यमंत्र्यांना आमचा सवाल आहे तुम्ही काय केलं काय नाही केलं या गोष्टीचा प्रश्न आम्ही आता नाही तर येणाऱ्या काळामध्ये विचारू पण तुम्ही आता आमचा विचार करा आता मिनी मंत्रालय लागत आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका त्याच्या पूर्वी आमच्या या गोरगरीब लेकरांची जी दिवाळी अतिवृष्टीच्या पावसामुळे नष्ट झालेल्या आहे ती दिवाळी जर तुम्हाला सार्थिकी लावायची असेल तर या शेतकऱ्याच्या पोरांना तुम्ही न्याय द्या ही बसलेली कुण्या राज्यकर्त्याची पोरं आहेत या गडगंज श्रीमंत अशा उद्योगपत्याची पोर आहेत ही कोणत्या एखाद्या क्लास वन अधिकाऱ्याची पोर आहेत तर ही पोर आहेत ही सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं आहेत ही सकाळी आठ ते पाच नऊ पर्यंत कामाला जाणाऱ्या बेरोजगाराच्या बापाची पोरं आहेत या राबराब राबणाऱ्या शेतकरी बापाची पोरं आहेत आणवाणी पायाने शेतामध्ये राबराब नाभणाऱ्या माझ्या माईची ही लेकरं आहेत म्हणून यांचा शासन तुम्ही जरा विचार करा म्हणून मायबाप शासन तुम्ही यांचा विचार करा आम्ही तुम्हाला अजूनही मायबाप म्हणत आहोत आणि तुम्ही जर आमचा विचार करणार नाही तर नेपाळचा व्हिडीओ त्याला या शासनाच्या मंत्र्यांना सांगायचा आहे तो नेपाळचा व्हिडिओ देखील पाहून घ्या त्या नेपाळ सारखी अवस्था या राज्यामध्ये होण्याशिवाय राहणार नाही तुम्ही जर आमच्यावरती अन्याय केला तर विक्रोप का होतो आचार्य चाणक्यने मी म्हणायचे शिक्षक हा विद्यार्थ्यामधला असा एक दुआ आहे शिक्षकांना जर विचार केला तर तो, तो विनाशही ही करू शकतो आणि शिक्षकांना जर विचार केला तर तो, तो प्रलयही घडू शकतो म्हणून शिक्षक आहेत शिक्षक मी या राज्य शासनाला देत आहे आणि लवकरात लवकर त्यांना जागेल आणि तुमचा आमचा निर्णय घेण्यासाठी ते इथे येतील आणि त्याही व्यतिरिक्त मला एक प्रश्न लोकर अजून एक शासनाला विचारायचा आहे दादा तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगतात आमच्या पैसा नाही तुम्ही या बेरोजगारांना सांगतात आमच्याकडे पैसा नाही अहो तुमच्या वयाच्या बत्तीस वर्षामध्ये तीनशे कोटीची जमीन कशी घेतो तुमच्याकडे पैसा कसा येतो ते आम्हाला सांगा अहो दहा हजार रुपये पगारामध्ये शेतकऱ्यांची पोरं वापरते साहेब वापरलेलं आहे तुम्हाला तुम्ही दहा हजार पगारामध्ये आम्हाला वापरलं दहा हजार रुपये आम्हाला दर महिन्याला दिले नाहीत आमचे एक लाख दहा हजार रुपये आम्हाला एका वर्षामध्ये कसे टप्पे टप्पे तुकडे करून भेटलेत ते आम्हाला माहिती कालच्या दिवशी माझी एक माता भगिनी त्या ठिकाणी अक्षरशः रडून दिलं तर ती बहीण सांगायची मी माझ्या मुलाला जोडी करून त्या झोडीमध्ये टाकून मी शिकवलेलं आहे म्हणे सर म्हणे आदरणीय चाकूरकर साहेबांना ती बघिणी सांगायची तर मी शिकवलेलं आहे म्हणे म्हणजे एवढा प्रामाणिकपणा आमच्या प्रशिक्षणार्थ्यांमध्ये होता आमच्या तरुण बांधवांनी शेतीची कामं सोडली अनेक कामं सोडली आणि प्रामाणिकपणे आपल्या अस्तित्व आस्थापनेमध्ये आपलं काम केलं आणि आपला कार्यकर्तृत्वाच्या व्यवस्थित असा ठसा त्या ठिकाणी उमटवलेला आहे म्हणून इतकी प्रामाणिक आणि सुजला सुचलाम अशी फडी या राज्याच्या सेवेमध्ये जर समाविष्ट करून घ्यायचे असेल या राज्याला नवा विचार आणि नवी दिशा जर द्यायची असेल आप फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्ञानोबा तुकोबांचा पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी जर तुम्हाला अखंडित ठेवायची असेल तर या बेरोजगारांना तुम्हाला न्याय द्यावाच लागेल यांना हक्काची नोकरी द्यावीच लागेल आणि द्यावीच लागेल नाही तर तो या राज्यातल्या या बेरोजगार युवकांचा जन्मसिद्ध हक्कच आहे आणि तो तुम्हाला द्यावाच लागेल म्हणून जाता जाता या ठिकाणी जे काही आपल्या पूर्ण आप महाराष्ट्र राज्यातील माझे कार्य प्रशिक्षणार्थी माझ्या माता भगिनी बांधव आलेले आहेत आदरणीय समस्त नेतृत्व यांच्या आशीर्वाद घेऊन मी माझ्या वाणीला विराम देतो आणि जाता जाता एकच सांगतो संघर्ष आपला चालू राहील या संघर्षाच्या लढाईमध्ये तुमचं आमचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे आणि मागे ही गाड्या तयार आहेत म्हणून आपण आपला आत्मविश्वास कुठेही कमी नका होऊ द्या येणारा काळ हा तुमचा आमचाच असेल आपले काही बांधव अमरावतीहून हून गडचिरोली हून गोंदिया हून तिकडून मराठवाड्यात विदर्भात आमच्या खानदेशातन सगळे बांधव आता यायला निघालेले आहेत म्हणून या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये संख्या या ठिकाणी होणार आहे म्हणून तुम्ही तुमचा दृढ हा कुठल्याही प्रकारे मागे न होऊ देता इथे पूर्ण आत्मविश्वासाने बसा आपण आपला न्याय आपल्या पदरात पाळून घेऊ हीच आजच्या दिली मी या ठिकाणी विनंती करत आहे आणि या माझ्या वारीला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि